नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. बघा, मी सतत वेगळेच विषय दाखवतोय तुम्हाला. ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये नेमकं काय असतं ते वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये जे काही छोटे छोटे व्यवसायधारक लोक असतात ते ग्रामीण भागामध्ये येतात. काही शेताला उपयोगी असणारे अवजारे, घरामध्ये लागणारे लोखंडी अवजारे असे बनवणारी एक जमात आहे वेगळी, म्हणजे ते लोक आहेत आणि त्यांचे पाल आहेत तिकडे. हे बघा, हे जे पाल आहेत, अशा पालामध्ये अशा पावसात ही छोटी छोटी मुलं आहेत आणि इकडे हे लोक राहतात. इकडे पण राहिलेले आहेत काही, हे वेगळे लोक आहेत, इकडे हे वेगळे लोक आहेत. मात्र तिकडे पलीकडे हे औषधवाले लोक आहेत, हे लोखंडी साहित्य करणारे नाहीत. तिकडे पलीकडे आहेत, एक टमटम उभा आहे तिथं, तिकडे जाऊया आपण. नेमकं कशी परिस्थिती असते ना आणि त्यांचा प्रपंच कसा असतो, घर कसं असतं, त्यांचं कुटुंब कसं असतं, हे वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता हे लोक आहेत ते हे आयुर्वेदिक औषध करणारे लोक आहेत, ह्यांचे पाल आहेत तिकडं, त्यांचं ते तिकडे थांबलेले आहेत. मात्र इकडं इथे एक महिला आहे आणि उघड्यावर स्वयंपाक करते. आमची गाडी आता रस्त्याच्या कडेने जात होती. ढोकी गावात आहे मी आता, धाराशिव तालुक्यातलं ढोकी गाव आहे. आणि या गावाच्या आम्ही गावातून जात असताना ही महिला आम्हाला दिसली रस्त्यावर, रस्त्याच्या कडेलाच आहे, उघड्यावर आहे. इकडे दत्त मंदिर आहे इकडं, आणि ही महिला आहे बघा. आता ह्यांचा प्रपंच कसा आहे आणि हे त्यांचं घर आहे. ही महिला, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. स्वयंपाक चालू आहे त्यांचा आणि हे त्यांचं घर आहे. हे बघा किती संसार त्यांचा सगळा पडलेला आहे घरावरच. इकडे बाज आहे, हे बघा, हे टमटम आहे आणि याच्यामध्येच त्यांनी त्यांचा संसार थाटलाय. इकडे सोलार पण आहे आतमध्ये, जे चार्जिंगची व्यवस्था पण केलेली आहे. आणि ग्रामीण भागामध्ये कसा काय नेमकं कसं असतंय, व्यवसाय करणारे लोक आहेत ते. पलीकडून इकडून या, आपण त्या महिलेकडे जाऊ. आता नेमकं काय परिस्थिती आहे, वास्तव परिस्थिती, कसं जीवन जगतात लोक, वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटी 85 लाखापेक्षा जास्त आहेत. गावखेड्यात शहरामध्ये विषय कोणतेही असो, आम्ही थेट आणि मुळापर्यंत आणि आरपार शोषित पीडित वंचित लोकांपर्यंत जाऊन वेगळे विषय दाखवण्याचा सतत प्रयत्न करतोय. हीच महिला आहे, आपण महिलेशी थेट संपर्क साधूया. आता त्यांचं नेमकं हे जे जीवन आहे, राहणीमान आहे, कसं आहे, तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आम्ही दररोज एक वेगळ्या घटना, वेगळ्या स्टोऱ्या, वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट, ज्या ठिकाणी वेगळ्या घटना असतात त्या ठिकाणी जाऊन आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमचं एक नंबर चॅनल आहे, तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आपण थेट महिला काय म्हणते बघूया आपण.
इकडं हात कर.
भाकर खाने, भाकर खान. हाँ.
क्या नाम है आपका?
स्वाति.
हाँ, कहाँ से?
हम बीड माजलगाव.
माजलगाव.
हमारे पास राजेगांव है.
हाँ? क्या बना रहे हो ये?
माजलगांव के पास.
कहाँ से, कहाँ से? क्या बना रहे हो?
ये रोटी.
रोटी.
हम्म.
क्या काम करते हो?
हम ये तो खुरपे, ये पाची का उसका मुंह निकालते, नए बनाते.
मराठी आता है आपको?
हा, येत की, मराठी येत आहे.
मराठी येते का?
हा.
किती लेकरं आहे ते?
दोनच आहेत.
काय नाव तुमचं म्हणजे?
स्वाती, स्वाती.
किती?
हा.
किती दिवस झाले इकडे फिरतो?
आम्हाला 4 महिने झाले बा.
आणि असं उघड्यावर कसं खाता? उघड्यावर कसं बनवता?
हे काय असं ज्याच्यावर कोळशावर बनवायचं, असंच व्हायचं. असंच मग असंच करून खायचं कुठं बी.
सरकार काय देत आहे का नाही मग? काय लेकरं आहे ती बारकी बारकी लेकरं आहेत. किती लेकरं आहेत तुम्हाला?
दोनच आहेत तेवढे.
दोन येते का? काय नाव आहे यांचं?
ते पलीकडे राजवीर आहे, एक शिवा आहे.
होय. शाळा शिकले मग शाळेत कसं घातलं नाही लेकरं तुम्ही?
नाही घातला. असं फिरतीवर असतात आम्ही 12 महिने. मग घराच्या कुठं त्याला सांभाळीन कोण घरी?
हा?
त्यांना घरी कोण सांभाळीन? असं फिरायचं आम्हाला, कुठं बी राहायचं रस्त्यावर.
हा.
त्याच्यामुळं.
मग आता?
आता गावाकडे जायचं.
किती दिवस झाले इकडे आला?
आम्हाला 4 महिने झाले, 4 महिने.
हे असंच राहतो का पाल वगैरे टाकून?
हा, असंच असंच.
पाऊस ते आल्यावर कसं करायचं तर?
ते असं पाल द्यायचं.
आणि स्वयंपाक कसा करायचा?
एखादा पाऊस खालून चालला त्याच्यावर हे तर मग खांदून द्यायचं.
हा?
पुन्हा खालून खांदून द्यायचं.
हे काय याला काय हे कसं काय?
ते मोटर फवारायची, हे त्याचं बटन ह्याच्यावर चालू होतं.
बटनावर कसं काय? म्हणजे बटन दाबलं की चालू बंद होतं का?
हे बंद असं बंद होतंय, चालू होतंय पुन्हा.
कोण बनवलंय?
हे आम्ही घरीच बनवलंय.
हा. आता धंदा कसा काय व्हायला का नाही यावर्षी?
धंदा या वर्षी काहीच नाही लढे मी.
हा. पाऊस
त्याच्यामुळे धंदाच झाला नाही पावसासाठी.
हा.
पावसात तिकडे पाऊस नाही, इकडे आपल्याकडे पाऊस नाही, धंदेच व्हायला गेले नाही.
हे सगळं घाणच आहे की खाली कसं बसला होतं?
आता काय करावं, आपल्याला बसावं लागत. आता आपण धंदा धंदा आल्या माणूस कुठं कुठे कुठं राहावंच लागतंय त्यांना.
हा.
ह्या गावून त्या गावाला, त्या गावून त्या गावाला फिरत जायचं.
हा. किती चपात्या केल्या दादा?
आता चपात्या झाल्या बा, 3 झाल्या, 4 5.
हा. किती करायचे अजून?
बस होत्या, बस झाल्या.
झाल्या?
एवढंच.
भाजी कशाची बनवणार आता?
आता भाजीला काहीतरी आणावं लागेल, चिकन नाही तर काही.
श्रावण महिना चालू आहे की.
ते खातेत की.
तुम्ही खाता का?
नाही, लेकरं खातेत.
लेकरं खाते का?
हा.
होय. शाळा शिकला का नाही तुम्ही काय?
नाही.
काहीच नाही?
हा हा.
हा.
मग
त्याला तर टाकलंय पण मला तर टाकलंच नाही शाळामध्ये.
लेकराला शिकवा की शाळा
त्याला नेऊन टाकायचं की आता त्याच्यामुळे गावाकडे जायचं की, त्याच्यामुळे चाललंय गावाकडं, त्याच्यामुळे गावाकडे चाललो बघा आता.
कधी? हा?
हा,
आपल्या याला अंबाजोगाईला परळीमध्ये
तुम्हाला कोणती भाषा बोलता येते?
आमची घिसाडी राजपूत
आम्हाला घेतली भाषा जर्मा.
गावात घर ते शेती वगैरे आहे का नाही तुम्हाला?
आहे की
आम्हाला घर आहे
किती आहे?
7 एकर शेती आहे, 7 एकर
चौघ भाऊ आम्ही,
7 एकर.
चौघ भाऊ आम्ही.
चौघा भावामध्ये.
मूळ राजेगाव आमचं गाव, मूळ गाव राजेगाव.
हा? राजेगाव आहे का?
आज राजे पुरोहित
किती लेकर आहेत तुम्हाला?
हे काय दोन एवढे.
दोनच पोरं
होय.
हा,
सासू सासरे तुमचे कुठे आहेत?
घरी सासू आहे,
आंबा आपलं जालना जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये राहते, जाम समर्थ त्या गावात.
काय गाडीत काय झोपायला ती कुठं झोपता तुम्ही?
ते बाजीवर असं त्याच्यावर पाल असं द्यायचं
हे बाजारात झोपतो आम्ही, त्याच्यावर पाहिलं असं
आणि तुझ्या हे लेकर दोघं जण त्याच्यामुळे झोपत येत.
लेकरं मध्ये इथं टाकावा.
हा, इथं येतात खाली,
झोपतो आम्ही बाजार पावसाळ्यात होतो ते झोपायचं, खाली जातो पाणी.
पाऊस आल्यावर कसं करता पुन्हा एवढ्यात? पाऊस आल्यावर कसं करणार आहोत? खालून पाणी.
इथंच या बाजीवर झोपायचं, खालून पाणी जात निघून.
होय. आणि किती दिवस फिरता तुम्ही?
आम्ही असं म्हणजे लागला तर धंदा आता आम्ही 6 महिने हिंडतो आणि 6 महिने घरी.
4-5
तुम्हाला घरकुल हे काय अनुदान वगैरे मिळते काय कसं काय?
काय नाही, काय नाही, अजून काय नाही.
पेपर.
मोबाईल आहे की
चार्जिंग कसं करता याला?
ते आपल्या ह्या बॅटरी सोलार वर नाही तर आपल्या बॅटरी रनिंग वर आहे की पुढं सोलारवर चार्जिंग करतो की त्याला.
काय सोलार? सोलारवर चार्जिंग आहे का?
हा, ऊन पडलं तर चालतं, नाही तर मग जात तसंच. आता आपण मोबाईल मागवत
कोणता
ना, म्हणजे आपला बी
किमासन
आहोत ना आता आपण.
कुठं नाही दाबला.
उभा जर राहिला 8 दिवस मग लव होती, मग त्या सोलारवर लावायचं. आणि जर आपण ह्या गावात त्या गावात केलं का नाही, पुन्हा मग महिना महिन्यात ते सोलार लावायचं गरज पडत.
लोक त्रास करते ते का?
कोणी काय माहित नाही आमच्या लोकांना. काय काय गावाला थांबू देत नाही, तर काय गावाला कोणी कोणी थांब म्हणतंय, थांबा म्हणतंय, नाही तर पुढल्या गावाला जावं लागत आहे.
काय म्हणते आम्हाला एवढं म्हणते की
होय, तुम्हाला भीती वगैरे वाटत नाही का?
आपण मस्त पडा मारत काय वाट
तसलं काय नाही. आता आपल्याला आपल्याला फिरायचं, पोटामुळे हिंडायचंच आहे, तर पण
आपण पडा मारतो आम्हाला शेतकरी आम्ही शेतीचं काम करे माणसं, आम्ही तुमच्या घरात पोट भरला माणसं आलेलो आम्ही समजा.
त्याच्यामुळे आम्ही ते आम्हाला काही सांगत नाही एवढं. पण एखाद्या गावातलं जर गेलं असलं का नाही, मग एखाद्या गावातलं हे असतंय. मग समजा कोणी पिऊन आला आमच्याकडं, मग तेच खालीवर बोलणार त्याला, आम्ही बोलणार खालीवर.
त्याला आपण खाली बोलायचं, ते आपण खाली बोलायचं, त्याला बी आपण खाली बोलायचं. एखादं गावाला चार माणसं चांगलं, चार माणसं खराब.
बघा, ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे व्यवसायधारक असतात ना, ते कसा व्यवसाय करतात मी तुम्हाला दाखवलं. ही महिला जी आहे ना, ही महिला इथं उघड्यावर स्वयंपाक करत होती आणि त्यांचं जीवन एक व्यवसाय करणारे छोटे व्यवसायधारक, त्यांचा सगळा प्रपंच या वाहनामध्ये आणि हे जगत असलेलं आयुष्य. छोटे छोटे दोन मुलं आहेत, त्या मुलाचं शिक्षण सुद्धा आता होणं मुश्किल आहे. मी बरेच प्रश्न उपस्थित केले त्या ठिकाणी, मात्र अशा लोकांकडे लक्ष करणं गरजेचं आहे. प्रशासनानं अशा लोकांना आधार देणं आणि विशेष म्हणजे ते छोटे मुलं आहेत, त्यांच्या मुलाचा शिक्षणाचा प्रश्न खूप मोठा आहे. प्रशासनानं अशा मुलाकडं, छोट्या छोट्या मुलाकडं जे आता या शिक्षणापासून वंचितच राहू शकतील, यांच्याकडे जर नाही लक्ष दिलं तर तात्काळ अशा लोकांना मदत करून यांचे जे छोटे छोटे मुलं आहेत यांना आधार देणं सध्या गरजेचं आहे. प्रशासनाच्या योजना आहेत या लोकांपर्यंत सध्या पोहोचणं गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, ढोकी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.